आपल्या देवगडमध्ये आवर्जून आज उपस्थित आहे. माझ्यानंतर सन्मान्य जिल्हाध्यक्ष बोलणार आणि त्यानंतर सन्मान्य राणे साहेब आपल्या समोर विचार मांडणार. आज उपस्थिती पाहिल्यानंतर साहेबांनी आवर्जून मला सांगितले की नितेश, देवगडची ही उपस्थिती पाहिल्यानंतर मला मनापासून समाधान वाटलं, यासाठी मी माझ्या सर्व कार्यकर्ते सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. मी साहेबांना आणि आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांना सांगेन की आमचा हा देवगड तालुका सात मेची वाट पाहतोय, कारण का आम्ही सगळेजण निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहोत. लोकसभेची निवडणूक आहे आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये जी झालेली चूक होती ती चूक आम्हाला या सात मेला सुधरवायची. याच्या मागे असंख्य कारण आहेत. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याच्या पद्धतीने त्याचा उल्लेखही केला, पण बांधवांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेमध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये जे विनायक राऊत नावाचे खासदार निवडून गेले त्यांच्या खासदारकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सिंहाचा वाटा असल्यामुळे ते खासदार होऊ शकले. त्यांच्या मतदानाची बेरीज किंवा पूर्ण हिशोब अगर आपण पाहिला आणि त्यांना देवगड तालुक्यामध्ये मिळालेली मतं अगर आपण समोर ठेवली आणि त्याच्यातली भारतीय जनता पक्षाची मतं अगर बाजूला केली तर त्यांना दोन ते चार बूथ सोडल्यानंतर कुठेही त्यांची मतदान नाही. म्हणून यावेळी आम्ही सगळ्या जणांनी देवगड भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलंय की जसं माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी उल्लेख केला की चार जूनला जेव्हा मतमोजणी होईल आणि ह्या मतदारसंघाची मतमोजणी एक एक जेव्हा मतपेटी उघडतील तेव्हा राणे साहेबांना, जिल्हाध्यक्षांना, आमच्या रवी चव्हाण साहेबांना अभिमान वाटेल की सर्वात जास्त मतदान कुठे झालं असेल तर माझ्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघामध्ये झाला असेल, असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. राणे साहेबांना आणि देश वरिष्ठांना सांगेन, देवगड मतदारसंघ, देवगड तालुका हा आपला बालेकिल्ला आहे, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. स्वर्गीय आप्पा गोगटे साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे अजित गोगटे साहेब असतील आणि मग आमचे प्रमोद जठार साहेब असतील. माझ्या अगोदर झालेला प्रत्येक लोकप्रतिनिधींनी हा तालुका भारतीय जनता पक्ष म्हणून या कार्यकर्त्यांना मान सन्मान आणि ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आज गेली दहा वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय.
या आमदारकीच्या माझ्या कालावधीमध्ये देवगड तालुक्याच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून केलं. आज ह्या तालुक्यामध्ये असं एकही घर नाही, एकही नागरिक नाही ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो नाही. म्हणून जेव्हा आम्ही विश्वास व्यक्त करतो की राणे साहेबांना, महायुतीच्या उमेदवाराला आम्ही चार जूनला जास्तीत जास्त मतधिक्य देऊ, त्याच्यामध्ये अति आत्मविश्वास नाही, पण आमच्या आमचे आणि ह्या मतदारांबरोबर असलेलं जे नातं आहे आणि त्याच्यावर आमचा विश्वास असल्यामुळे आम्ही हा विश्वास व्यक्त करू शकतो, विश्वास व्यक्त करतो. आज गेली दहा वर्षामध्ये माझ्या देवगड तालुक्यातला एकही गावामध्ये असं कुठल्याही प्रश्नापर्यंत आम्ही पोहोचलो नाही असं होऊ शकत नाही. मला माहिती आहे की माझ्या चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जेव्हा मतपेटी मोजण्याची सुरुवात होते, मी असंख्य वेळी सांगतो, जेव्हा जेव्हा मत मत मोजण्याची सुरुवात होते तेव्हा नेहमी माझ्या विजयदुर्ग पासून पहिली सुरुवात होते आणि जी लीड मला विजयदुर्ग पासून भेटते ती मला आमदार बनवेपर्यंत कधी तुटत नाही. हा इतिहास माझ्या देवगड तालुक्याचा आहे. एवढा आत्मविश्वास मला आपल्या सगळ्यांवर आहे आणि मला विश्वास आहे की ह्यावेळी आपण कुठेही कमी पडणार, कारण का तसं काम आपण देवगड तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे, तसा जनसंपर्क आपण देवगड तालुक्यामध्ये उभा केलेला आहे. आज प्रत्येक कुटुंबापर्यंत त्यांच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून, त्यांचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो. कुठल्याही अडीअडचण झाली ते मी कधी मागे पुढे बघितलं नाही. मला माहिती आहे कारण का माझ्या देवगड तालुक्याचा नागरिक, माझा मतदार यांनी मला कधीच नाराज केलेलं नाही. जेव्हा जेव्हा मी हाक मारली, जेव्हा जेव्हा मी आवाहन केलं, तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या मागे उभं राहण्याचं काम माझ्या देवगडच्या मतदारांनी केलेलं आहे. आता हल्ली झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये दोन चार ग्रामपंचायती सोडल्या तर नव्वद टक्के ग्रामपंचायती हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे सरपंच आज ते सगळेजण निवडून आले. नगरपंचायतीमध्ये झालेला अपघात आहे की काय त्यांचं श्रेय आज मी मानत नाही. जिल्हा बँकची निवडणूक होती, उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यांना माहिती होतं की आम्ही सगळेजण अगर कार्यरत राहिलो तर ही पण नगरपंचायत काय त्यांना मी देत नाही, आणि म्हणून त्यांनी माझ्यावर जी काय कारवाई केली, म्हणून आज काही वेगळा विचाराचा नगराध्यक्ष तिथे दिसतो. पण ह्या तालुक्यावर मला फार प्रेम, मला प्रेम आणि विश्वास. मला माहिती आहे की देवगडचा माझा मतदार, देवगडचा माझा कार्यकर्ता, माझा सहकारी मला कधीच लोकांना नाराज करणार नाही. पण बांधवांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेमध्ये आपल्याला देश पातळीचे निवड मुद्दे, सन्माननीय मोदी साहेब, केंद्र सरकार, तर आपल्याला इकडचा खासदार का निवडून द्यायला पाहिजे, हा विषय आपण मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला आपल्या माध्यमातून करायचं.
तुम्ही सांगा मला प्रश्न मतदारांना तुम्ही आमच्या माध्यमातून विचारला की गेली दहा वर्ष हे जे विनायक राऊत नावाचे खासदार आहेत त्यांनी नेमकं आपल्या तालुक्यासाठी काय केलं हा नुसता प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. हल्ली ऐकलं खडा बैठक घेत आहे आणि खडा बैठकीमध्ये चार पाच सोडून कोणच नसतात, ते लोक आपसातच खडा बैठक घेतात, आपसातच प्रश्न मांडतात, आपसातच बडबड करतात आणि गाडीत बसून विनायक राऊत निघून जातात. पण मी माझ्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगेन, आवर्जून त्या खडा बैठकमध्ये जाऊन बसा, त्यांना विचारा तुम्ही दहा वर्ष आमच्या देवगडचे खासदार आहात, नेमकं आमच्या देवगडसाठी तुम्ही नेमकं काय केलं? आमच्या जेव्हा जेव्हा प्रश्न आमच्या समोर संकटे उभं राहिली तेव्हा आमच्या खासदार आम्हाला कधीच विचारायला आला नाही, आमच्यासाठी कधीच आवाज उचलला नाही. असंख्य माझ्या आंबा बागायतदार इथे उपस्थित आहे. थ्रिप्स असो किंवा असंख्य संकट आपल्या अंगावर आले. आज आंब्याची काय परिस्थिती आहे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण काही आठवड्या अगोदर मी असो, आपले अजित गोपकेजी असो, आपले बाळा तडपे असो, बोडसे, आम्ही सगळे आंबा बागायतदार आपण एकत्र बसलेलो आणि आपण त्या थ्रिप्सवर मात कशी करायची, इथे आलेले जे काही डुप्लिकेट औषधं आहेत त्यांना आपल्या देवगडमध्ये कसं थांबवायचं याबद्दल आपण चर्चा केली, बैठक घेतली. त्याचं उत्तर म्हणून काय, दुसऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लगेच विनायक राऊत खासदार म्हणून इथे आले. लगेच त्यांना कळलं की नाही बाबा भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मिटिंग घेतली म्हणून मला पण काहीतरी दाखवायला पाहिजे. मग आमच्यातले त्यांच्यातले शिवसेना उबाठातले काही लोक जमा केली आणि आंब्याचा विषय बाजूला राहिला. नितेश राणे किती नौटंकी करतो ह्याबद्दल बोलून निघाला, पण तो विषय नितेश राणेचा नव्हता, तो विषय होता आमच्या आंबा बागायतदारांचा. तुम्ही नितेश राणे, भारतीय जनता पक्ष हा बाजूला सोडा ना, पण तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून आज तुम्हाला इकडच्या देवगडच्या जनतेने तुम्हाला लोकसभेपर्यंत पाठवलं. मग लोकसभेमध्ये तिकडच्या केंद्र सरकारकडे, तिकडच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे माझ्या इकडच्या आंबा बागायतदारांना आधार देण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं हा प्रश्नाचं उत्तर फक्त द्या. टीका टिप्पणी राहू द्या बाजूला, बोलू शकणार नाही बांधव, तोंड उघडू शकणार नाही. कारण त्यांना माहिती आहे दहा वर्ष त्यांची पाठी नुसतं कोरी राहिलेली आहे. दहा वर्ष जेव्हा जेव्हा आपल्या समोर आले, आमच्या पत्रकार मित्रांसमोर आले, फक्त भारतीय जनता पक्ष, सन्मान्य राणे साहेब, नितेश राणे याच्याशिवाय दुसरा विषयच नाही या लोकांचा. आमचे मच्छीमार बांधव इथे मोठ्या प्रमाणामध्ये विचारा, मच्छीमारांसमोर जेव्हा जेव्हा संकट इथे आलं, जेव्हा जेव्हा प्रश्न इथे उभा उपस्थित झाले, डिझेलच्या परताव्याचा विषय असो, अन्य कुठला संकटीचा विषय असो, तेव्हा कोण आलेलं त्यांच्या आपल्या बरोबर उभं राहिलं? कुठे होते तेव्हा ते इकडचे खासदार? तेव्हा का नाही इकडे येऊन मच्छीमारांना जाऊन आधार दिला की तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमचे प्रश्न संसदेमध्ये जाऊन मांडतो. असं कुठलाही एक व्हिडिओ किंवा एक त्यांचं भाषण दाखवा जो माझ्या देवगडच्या मच्छीमारांसाठी ते उभे राहिले, प्रश्न उचलला, असा एक प्रश्न मला तरी दाखवू शकता नाही, दाखवू शकणार मला. कारण का दहा वर्ष काहीच करायचं नाही, नुसतं नकारात्मक आणि निगेटिव्ह विषय इथे आणायचे. कुठलाही विकास काम आमच्या जिल्हा देवगडमध्ये, सिंधुदुर्गामध्ये, कोकणामध्ये होत असेल तर हा माणूस पहिला विरोध करायला तिथे जातो. रिफायनरीचा विषय आला, पहिला तिकडे काळ्या मांजरासारखा तिथे विरोध करायला. आता नवीन पिपडी वाजवायला वाजवायला सुरू केलेली आहे, नवीन बोंबा वाजवायला सुरू केलेली आहे, ज्याबद्दल सन्मान्य राणे साहेब आपल्या भाषणामध्ये विस्तृत सांगतील. सिडकोचा कुठला तरी नवीन भूत आणलेला आहे, नाटक चालू केलेलं आहे. प्रत्येक खड्यामध्ये जाऊन सांगतात ते सिडको येईल तर असं होणार तसं होणार, वेगळे ते आपले दुसरा विषय सुरू केलेला आहे. मी तुम्हाला एकच वाक्यात सांगतो, बाकी राणे साहेब आपल्या पद्धतीने ह्याला चोख उत्तर दे. मी एकच सांगतो, कोकणावर येणारा प्रत्येक संकट हे राणे साहेब असेपर्यंत येऊ शकणार नाही, एवढा विश्वास कोकणाचा राणे साहेबांवर. तू जा, तू तुझं काम आता ह्या कोकणामध्ये संपलेलं आहे बाबा विनायक राऊत, आता तुझा कार्यक्रम झालेला आहे. मोदी साहेबांनी बघा किती सोय केलेली आहे, वंदे भारत नावाची ट्रेन इथून ते मुंबईतून सुरू केलेली आहे. आता याचं तिकीट सात चार जूनला आपण काढायचं आणि एकाच ह्या विनायक राऊताला परत मुंबईकडे वकोलाच्या दिशेने पाठवून टाकायचं आणि इथे त्याचा चेहरा पण बघायचा आहे. नकारात्मक गोष्टी नको आहे आपल्या तालुक्यामध्ये. आपल्याला आपल्याला इकडच्या तरुणांसाठी रोजगार देणारा खासदार पाहिजे, लोकप्रतिनिधी पाहिजे. आपल्याला आपले विषय लोकसभेमध्ये प्रभावी पद्धतीने मांडणारा व्यक्ती पाहिजे, अशा लोकप्रतिनिधी पाहिजे, असा खासदार आपल्याला पाहिजे जो संसदेमध्ये केंद्रीय केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ज्याचं वजन असेल असा खासदार आपल्याला तिथे निवडून द्यायचा आहे. यांना तो कोण विचारतो आपल्या दिल्लीमध्ये, सांगा तुम्ही मला. त्यांना विचारा का बाबा दहा वर्ष तुम्ही कुठल्या मंत्र्यांना भेटला, कुठे कुठले प्रश्न सोडवले, एक तरी आम्हाला आढावा द्या, एक तरी आढावा द्या. आता काल का परवा एक बातमी बाहेर आली की ह्या आमच्या खासदार महोदयांनी जवळपास सात काय आठ कोटी निधी ही अखर्चित ठेवलेली आहे, वापरलीच नाही, विकास काम लोकांसाठी निधी वाटलीच नाही. त्या यादीमध्ये ह्या माशांचं चौथ्या क्रमांकाचं नाव आहे. म्हणजे चांगल्या यादीमध्ये, सकारात्मक यादीमध्ये ह्यांचं नाव येणार नाही, नकारात्मक यादीमध्ये चौथा क्रमांक आमचे हे मासे मिळून आले. आता द्या ह्या लोकांना आता गोल्ड मेडल आणि घरी पाठवा.
त्यांना सांगायचं आता आपलं बस झालं. आम्हाला आमच्या देवगड तालुक्यामध्ये असा खासदार आमच्या ह्या मतदारसंघामध्ये निवडून द्यायचा आहे जो मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या देश देशाच्या विकासाचं खऱ्या अर्थाने तिथे गती वाढवेल. आज मोदी साहेब गेली दहा वर्ष, त्याचा उल्लेख आमच्या गोगटे साहेबांनी केला. अहो, आपल्या भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर बदलण्याचं काम आमच्या मोदी साहेबांनी केलं. आपल्या भारताकडे कोण वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करत नाही. पाकिस्तान असो, चीन असो, पहिल्या होणारे आपल्यावर अतिरेकी हल्ले बघा. ह्या शेजारचे जे शत्रू राष्ट्र आहेत ते आपल्याकडे भारताकडे काय काय कारवाया पहिल्या करायच्या आणि काँग्रेस असता काँग्रेसचं असणारं युपीएचं सरकार त्यांच्यासमोर जाऊन पायघड्या घालायच्या आणि काही त्यांच्या विरुद्ध करण्याची हिंमत करायची. पण नागरिक म्हणून तुम्ही प्रत्येक स्वतःला प्रश्न विचारा, गेली दहा वर्ष जेव्हापासून मोदी साहेबांचं सरकार आपल्या देशामध्ये आलंय, एक पाकिस्तान असो, चीन असो, कुठलेही अतिरेकी संघटना असो, हे कोणीही आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहू शकलं नाही. एवढे मजबूत पंतप्रधान आपल्या देशाला मोदी साहेबांच्या निमित्ताने मिळालेले आहेत. मोदी साहेबांच्या निमित्ताने असंख्य महत्वाचे प्रश्न जे कोकणासंबंधित, महाराष्ट्रासंबंधित, देशासंबंधित आज मोदी साहेबांनी गेली दहा वर्ष आपण सोडवलेले आहे. आपण दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये आज आपण विनायक राऊतांना का मतदान केलं? कारण आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं. आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून लोकांसमोर, मतदारांसमोर का गेलेलो? आपण का सांगायचो की मोदी साहेबांना तुम्हाला मत द्यायचं ना, म्हणून विनायक राऊतांना तुम्ही मत द्या. पण आता दोन हजार चोवीस ला आपण अभिमानाने सांगायला पाहिजे, तुम्हाला मोदी साहेबांना मत द्यायचं असेल तर मग राणे साहेबांना मत द्या. हा विषय तुम्ही सगळ्या जणांसमोर सांगायला. विनायक राऊतांना मत म्हणजे राहुल गांधीला मत, विनायक राऊतांना मत म्हणजे काँग्रेसला मत, हे आता तुम्ही लोकांच्या समोर सांगितलं पाहिजे. कारण का गेली दहा वर्ष तुम्ही ज्या खासदारांना आपण निवडून दिलं त्यांनी मोदी साहेबांबद्दल बोललेलं वक्तव्य बघा, त्यांनी देवेंद्र फडणवीसजींबद्दल बोललेले सगळ्या टीका बघा, त्यांनी अन्य त्यांच्या नावाने ते निवडून आले, त्या सगळ्या लोकांच्या विरोधात बोलणारा हा विनायक राऊत नावाचा व्यक्ती ह्यांना आता आपल्याला अजून इथे ह्या मतदारसंघामध्ये नाही निवडून द्यायचं. म्हणून बांधवांनो, भगिनी, तरुण मित्रांनो, मी आपल्या ह्या निमित्ताने मी आवाहन करणार आहे, कारण मी तुमच्यातलाच एक आहे. मला राणे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने, राणे साहेब असतील, आमचे प्रभाकर सावंतजी असतील, आमच्या कोरगावकर ताई असतील, या सगळ्या वरिष्ठ मंडळांना आपण देवगड या तालुका म्हणून आपण विश्वास देऊ की तुम्ही ही मीटिंग घेतलीत ना, आता पुढची मीटिंग आमच्या देवगडमध्ये घ्यायची गरज नाही, कारण का इकडचा कार्यकर्ता भरघोस मताने निवडून देण्याचं काम आम्ही सगळेजण आपल्या पद्धतीने करणार आहोत.
ज्या गावागावामध्ये झालेली कामं, विकास कामांची कुठली यादी त्या लोकांना दाखवा आपल्या विरोधकांना. अहो, आम्ही भूमिपूजन करत करत आम्ही थकलो, माझ्या हाताची फिजिओथेरपी करायला लागली तरी पण काय हे भूमिपूजन बंद झाली नाही. प्रत्येक जण सरपंच उठून इथे सांगू शकतो ते प्रत्येकाच्या गावामध्ये आज किमान दोन दोन तीन तीन कोटीची कामं आपण प्रत्येकाच्या गावामध्ये दिलेली. शहरामध्ये विचारा, जेव्हा आपण विरोधी पक्षामध्ये असलो तरी करोडोची निधी आज आपण शहरामध्ये आणून दाखवलेली आहे आपल्या रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून. जेवढा सगळा विकासच अगर भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून होणार असेल, विकास अगर महायुतीच्याच माध्यमातून होणार असेल, तर मग आपल्याला विनायक राऊत ते उबाठा आणि ह्या लोकांना मतदान देऊन काय करायचं हा प्रश्न तुम्ही माझ्या माध्यमातून लोकांना विचारा. कारण का आपल्याला नुसत्या चालीमध्ये लीड मला राणे साहेबांना द्यायची नाही. देवगड तालुक्यामध्ये नव्वद टक्के मतदान हे आपल्या महायुतीच्या आणि राणे साहेबांनाच मिळायला पाहिजे, हे मी हक्काने आपल्याला सांगतोय. आपण सगळ्यांबरोबर मी गावागावामध्ये फिरलेलो आहे, लोकांपर्यंत गेलेलो आहे. मला आत्मविश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर की आपण गावागावामध्ये जाऊन लोक मतदार आज थांबलेले आहेत, मतदार आज वाट पाहत आहेत की कमी कधी आम्ही सात मे उजाडतो आणि आम्ही राणे साहेबांना आणि महायुतीच्या उमेदवारांना जाऊन मतदान करतो. ही वाट लोक पाहतायत, फक्त तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आमचे बूथ अध्यक्ष इथे आहेत, बूथ अध्यक्षांना आवाहन करीन की आमच्या गोपे साहेबांनी आवर्जून सांगितलं की तुमच्याकडे असलेले पन्नास प्रमुखांची तीस लोकांचं यादी आहे तुमच्याकडे मतदार, फक्त तीस. म्हणजे बूथ अध्यक्षांची नावं पाहिली, पदाधिकाऱ्यांची नावं पाहिली, त्यांच्यातले तीनशे तीनशे चारशे चारशे लोकांना सांभाळणारी बूथ अध्यक्ष ते ते पदाधिकारी आज त्यांच्या हातात फक्त तीस तीस लोकांची यादी आहे. तुम्हाला पुढच्या सात मे पर्यंत फक्त तीस लोकांपर्यंत पोचायचं आहे आणि त्या तीस लोकांपर्यंत आपला उमेदवार आपले मोदी साहेब, राणे साहेब आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे विषयपर्यंत पोचायचं. तीस लोकांपर्यंत पोहोचायच्या कामासाठी आपल्याकडे सत्तावीस दिवस आहेत बांधव, सत्तावीस दिवस. म्हणून तीस लोकांपर्यंत जे पन्नास प्रमुख म्हणून तुमच्या खिशात असलेली चिठ्ठी त्या तीस लोकांपर्यंत आपण पोहोचा. जास्तीत जास्त नव्वद ते पंच्याण्णव टक्के तीस मध्ये किमान सत्तावीस ते अठ्ठावीस मतदार हे आपले असलेच पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही काम करा, त्यांच्यापर्यंत पोहोचा, लोकांना जाऊन आठवण करून द्या की बघा तुमच्या गावामध्ये आम्हीच कामं केलेली आहे, तुमच्या अडीअडचणीसाठी आम्हीच आलेलो आहे. तुम्हाला काही संकट आलं तर भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता तिथे जाऊन उभा राहिलेला आहे, ह्यांच्या विरोधकांमध्ये उभा राहिलेला नाही आहे. ही सगळी आठवण करून देण्याचं काम तुम्ही तुमच्या माध्यमातून करावं एवढी विनंती मी या निमित्ताने आपल्याला करणार. आपल्याला यानंतर आमच्या जिल्हाध्यक्ष आणि राणे साहेबांना ऐकायचं, म्हणून मी जास्त बोलणार नाही, कारण का तुमच्या बरोबर येणारच आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी काय तुमची पाच सात मे पर्यंत सोडणार नाही. माझी निवडणुकीची पद्धत तुम्हाला माहिती आहे आणि देवगडकरांना चांगली माहिती आहे.
आमदार किती वाजता येतात, किती वाजता येऊ शकतात, तुम्हाला चांगली ओळख आहे. म्हणून मला माझ्या कामाची पद्धत तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे मला तुमच्यावर फार विश्वास आहे. मला तुमच्यातून राणे साहेबांना नव्वद ते पंच्याण्णव टक्केचा रिझल्ट या निवडणुकीमध्ये द्यायचा आहे. कुठेही आपण कमी पडायचं नाही बांधवांनो. गावागावामध्ये जी चालू असलेली जलजीवन मिशनची कामं असो, पंतप्रधान सडक योजनेची कामं असो, मुख्यमंत्री ग्राम सडकची योजना असो, एक असं गाव राहिलेलं नाही, कॉर्नर राहिलेलं नाही जिथे आज रस्त्याची कामं सुरू झालेली नाहीयेत. आता तर एवढी रस्त्याची कामं देवगड आणि ह्या मतदारसंघामध्ये सुरू आहेत की लोक आता बोलतात की साहेब माझ्या घरापर्यंत रस्ता पण करून द्या. आता फक्त किशन परांचे मारण्याची भीती आहे, एवढंच माझ्या मनात भीती आहे, कारण तो पण होऊन जाईल. फक्त चार जूनपर्यंत मला वेळ द्या, फक्त ब्रेक आहे, त्याच्यानंतर परत आमदार तुमच्याकडे येईल, सगळे कामं तुमची करील. फक्त आमदारांचा मान सन्मान आणि नाव राखण्याचं काम तुम्हाला राणे साहेबांच्या समोर माझ्यासाठी करायचं आहे. कारण काय, मुंबईतून निघाल्यानंतर वडील म्हणून, आई म्हणून मी त्यांना सांगतो की देवगडकडे जातोय, त्यांना पण वाटत असेल हा एवढा देवगडकडे जातो तर मदतीचं का भेटत नाही. म्हणून माझं नाव राखण्याचं काम तुम्हाला लोकांना ह्या चार जूनला, चार मेला किंवा सात मेला करायचं आहे. आणि चार जूनला जेव्हा मतदान पेटी बाहेर निघेल आणि मला जेव्हा जसं विजयदुर्गवरून जी लीड भेटते ती कोणू कोणाच तोडू शकत नाही, तशीच मोठी लीड आपल्याला राणे साहेबांना आणि महायुतीच्या उमेदवाराला मिळवून द्यायचं आहे. त्याचं ताकदीचं काम आपण सगळेजण करूया. जाता जाता एवढंच सांगतो, बोलता बोलता खासदार विनायक राऊत तुम्हाला सांगतील की बाबा मी एवढे बी एस एन एलचे टावर लावले, शेवटचा मुद्दा. त्यांना फक्त एक विनंती करा की बाबा तू विनंती तू बी एस एन एलचे टावर लावलंस ना तर टावरच्या बाजूला उभा राहू आणि तुझ्या बायकोला फोन लाव, आणि तिथून फोन लावला तर पाच मतं देऊन टाक. कारण का त्यांनी आणलेले जेवढे टावर आहे, त्यांनी भूमिपूजन केलेले टावर आहे, एक पण चालत नाही. बरोबर की नाही सांगा तुम्ही मला. मग मुद्दाम त्याला बाजूला घेऊन जावा, विचारा, अरे बाबा हे तू हो केलंस ना, हे फोन लावून दाखव रे बाबा, लाव गोविंद सावंत, बरोबर आहे मग असे असंख्य गोविंद सावंत बसले तिथे, काही काम झालेलं नाही या खासदाराचं. आता आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे, आम्ही ट्रेलरच्या निमित्ताने नितेश राणेंना दहा वर्ष बघितलंय, आता मुख्य पिक्चर बघण्याची वेळ आलेली आहे. ते तुम्ही हक्काने तुम्ही सात मेला मतदान करा आणि चार जूनला आपण अभिमानाने सांगू शकतो, जसं आमच्या गोगटे साहेबांनी आणि अन्य लोकांनी सांगितलं की इकडचा खासदार हा कमळ चिन्हाचाच असणार आणि तो राणे साहेबच असणार. एवढं अभिमानाने तुम्ही करा आणि दिवस रात्र काम करण्यासाठी सज्ज व्हा, एवढं त्या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.